नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Times मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, परवा तीस तारखेला हवाला देतात देवेंद्र फडणवीस साहेबांचा निर्णय असा झाला, गोकुळ दूध संघाच्या उर्वरित एक वर्षाच्या कालावधीसाठी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांचे चिरंजीव संचालक नावेद मुश्रीफ यांना अध्यक्ष करण्याचा आदेश झाला आणि या जिल्ह्यावरती अप्रत्यक्षपणे मुश्रीफ साहेबांचं राज्य आलं असं म्हणावं लागेल. गंमत काय झाली बघा, एक तर मुश्रीफ साहेब स्वतः वैद्यकीय शिक्षण मंत्री आहेत, बरोबर. दुसरं, ते जिल्हा मध्यवर्ती बँकेत स्वतः चेअरमन आहेत आणि आता जिल्ह्यातील सगळ्यात मोठी तेवढीच राज्यातील सहकारातील दूध उत्पादक संघ जो कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ आहे, हा सर्वात मोठी सहकारी संस्था म्हणून मानली जाते. या संस्थेवरती चिरंजीव नावेद मुश्रीफ यांना अध्यक्ष करण्यात आलं. आता गंमत बघा, जिल्हा मध्यवर्ती बँक असेल किंवा गोकुळ दूध सहकारी संघ असेल, या माध्यमातून मुश्रीफ फॅमिली ही प्रचंड स्ट्रॉंग झाली. जिल्ह्यामध्ये एक प्रचंड मोठं व्यक्तिमत्व म्हणून मुश्रीफ साहेबांची मुश स्थान जा बळकट झालं असं म्हणावं लागेल. आता काय आहे, या जिल्ह्यातल्या प्रत्येक गावामध्ये या जिल्ह्यातल्या प्रत्येक गावामध्ये एक तरी दूध संघ दूध संस्था आहे आणि एक तरी सोसायटी आहे. म्हणजे दूध संस्था आणि सोसायटीच्या माध्यमातून मोठा ग्रुप हा त्यांच्या हाताखाली अप्रत्यक्षपणे, म्हणजे त्या सर्वांचे सभासद हे मुश्रीफ साहेबांच्या घराण्यात, म्हणजे एकतर नावेद मुश्रीफ किंवा मुश्रीफ साहेबांना मिळाले. सोबतीला प्रशासन आहे, कारण ते स्वतः वैद्यकीय शिक्षण मंत्री आहेत. त्यामुळे ते एक स्ट्रॉंग फॅमिली, सहकारातली आणि राजकारणातली एक स्ट्रॉंग फॅमिली म्हणून मुश्रीफ साहेब यांचं स्थान बळकट झालं. आता काही जण याला घराणेशाही म्हणतात, ते कशा पद्धतीने झालं, काय झालं याच्याविषयी बऱ्याच बातम्या आल्या, पण आपण तो भाग आज इथं घेत नाही. आपल्याला या बदललेल्या संदर्भानुसार भविष्यकाळातील राजकारण कसं असेल याचा थोडा बहुत वेध घ्यायचा आहे. कारण आता मुश्रीफ साहेबांना ईडीच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेबांनी प्रचंड त्रास दिला होता. तपास यंत्रणा सातत्यानं पाठीशी लागल्या होत्या. त्यावेळेला ते N C P Sharad Pawar साहेबांच्यामध्ये संयुक्त एन सी पीमध्ये होते. अर्थात त्या एन सी पीनं त्यांना फार मोठं स्थान दिलं आहे, हेही काय कमी नाही. पण इतका त्रास दिला होता की एक वेळ त्यांच्या सौभाग्यवतींना सुद्धा माध्यमासमोर येऊन डोळ्यातून त्यांनी अश्रू काढले होते.
हे सगळं राजकारण जे आहे हे राजकारण आता देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांना म्हणजे त्यांना N C P Ajit Pawar गटात घेतल्यानंतर आणि त्यांना स्वीकारलं असं म्हणावं लागेल आणि त्यांच्या पाठीमागच्या ईडी आणि तपास यंत्रणा सगळ्या बंद झाल्या. हे सगळं राजकारण जे झालं, थोडंसं पाठीमागं दोन वर्ष गेलं तर दोन हजार एकवीसमध्ये या गोकुळ दूध संघाची निवडणूक झाली होती. ही निवडणूक दोन हजार एकवीसमध्ये झाली. त्यावेळेला नरके, कोरे, पाटील, बंटी, मुश्रीफ या सगळ्यांनी म्हणजे ब बंटी साहेबांनी मुश्रीफ साहेबांनी एकत्रित येऊन एक परिवर्तन पॅनल केलं. त्याच्यामध्ये विद्यमान पॅनलमधले आबाजी पाटील आणि अरुण डोंगळे या दोघा तिघांनाही फोडलं. त्यामुळं पॅनल प्र स्ट्रॉंग झालं आणि त्या पॅनलला एकवीसपैकी सतरा सीट्स मिळाल्या. विरोधक म्हणून त्यावेळेला जे महाडिक साहेबांचं पॅनल होतं त्या महाडिक साहेबांच्या पॅनलला केवळ चार जागावरती. आता प्रश्न कसा आहे, पुढील वाटचाल कशी होणार? पुढील वाटचाल होत असताना पाठीमागचे संदर्भ घ्यावे तर महाडिक साहेब महाडिक साहेब सध्या भारतीय जनता पार्टीत आहेत आणि आत्ता जे मुश्रीफ साहेबांच्या चिरंजीवना म्हणजे नावेद मुश्रीफ यांना जे गोकुळ दूध संघाचं चेअरमन पद मिळालंय हे मुश्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आशीर्वादानं मिळालंय. आणि त्यावेळेला असं बोललं जातं की अमोल महाडिक साहेब आमदार यांनी असं सांगितलं की महायुतीचाच अध्यक्ष कोणत्याही परिस्थितीत झाला पाहिजे आणि महायुतीचा अध्यक्ष करण्यापाठीमागं आणि काँग्रेसला महाविकास आघाडीला शह देण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांनी सगळं केलं असं बोललं जातं. म्हणे मग परिवर्तन घडवलं म्हणजे सहकारात राजकारण नको हा मूलमंत्र बाजूला राहिला आणि या दोघांनाही हसन मुश्रीफ साहेब आणि बंटी पाटील या दोघांनाही हे मान्य करावं लागलं. मुश्रीफ यांचं मत जे आहे देवेंद्र फडणवीस साहेबांचं ते मान्य करावं लागलं आणि एक नवीन वळणावरती राजकारण आलं. आता सगळ्यात महत्त्वाचं काय होतं की देव बंटी पाटील विरुद्ध महाडिक हे जे राजकारण शिस्त आहे कायम सातत्यानं, बंटी पाटलाला महाडिक घराणं नको आहे, बंटी पाटील साहेब जे आहेत त्यांना महाडिक घराणं नको आहे आणि महाडिक घराण्याला बंटी पाटील साहेब नको आहे. आता दोन हजार सहाच्या ज्या निवडणुका आल्या त्या निवडणुका या दोन हजार पंचवीसचा जो निर्णय झाला अध्यक्षपदाचा याच्या याचा पाया धरून होतील का वेगळ्या पद्धतीने होतील हा खरा प्रश्न आहे. कारण दोन हजार पंचवीसचा जर पाया जर गृहीत धरला तर महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असं राजकारण होतं.
बरोबर? म्हणजे बंटी पाटील साहेबांना आपोआप या राजकारणातून गोकुळ दूध संघाच्या आणि सहकाराच्या ज्या मोठ्या संस्था ज्या दोन्ही आहेत के डी सी सी यातून त्यांना आपोआप बाजूला काढलं जाईल. पुढचं भयंकर मोठं राजकारण आहे, कारण सगळ्यांच्या साखर कारखाने आहेत, वेगवेगळ्या संस्था आहेत. त्यामुळं बंटी पाटील साहेबांना महाडिक साहेब, धनंजय महाडिक असतील किंवा अमोल महाडिक असतील, हे दोघे जण देवेंद्र फडणवीसांना मध्यस्थी घालून कदाचित राजकारणात वेगळेपणा आणू शकतील. तो कसा येईल? दोन पद्धतीनं. एक पहिलं जे तत्व आहे ते असं, सहकारात राजकारण नको, असं जर का तत्व जर ठरलं तर मग बंटी पाटील आणि हसन मुश्रीफ ही जी जोडगोळी सध्या राज्य करते, म्हणजे दोन हजार चौदा ते एकोणीसमध्ये दोघेही मंत्री होते आणि त्याच काळामध्ये यांनी महादेवराव महाडिक साहेबांना गोकुळमधून बाजूला काढायचं ठरवलं. या दोन हजार एकवीसची निवडणुकीमध्ये यांनी परिवर्तन पॅनल केलं आणि या पॅनलमध्ये मोठे सत्ताधारी सत्ता सत्तेतले काही संचालक म्हणजे आबाजी असतील किंवा अरुण डोंगळे वगैरे फोडले आणि परिवर्तन घडवून आणलं. महाडिक साहेबांच्या गटाला केवळ चार सीट्स मिळाल्या. आता सहकारात जर राजकारण नको अशी जर भूमिका घेतली गेली तर बंटी साहेब हे त्या पॅनलमध्ये बसतात. म्हणजे मुश्रीफ साहेब असतील किंवा बंटी पाटील साहेब असतील आणि विद्यमान सगळे, कारण विधानसभेला दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये या जिल्ह्यातून काँग्रेस म्हणजे थेट निवडणूक ज्या झाली त्याच्यामधून आलेली नाही, एकही सीट त्यांची आलेली नाही. जे आता बंटी पाटील ते एम एल सी आहेत. त्यामुळं जर महाडिक साहेबांनी जर का भाग घेतला आणि महाडिक साहेब म्हणजे धनंजय महाडिक आणि अमोल महाडिक यांनी जर पुन्हा फडणवीस साहेबांना सांगितलं की महायुतीचा पुन्हा अध्यक्ष होणं गरजेचं आहे असं जर सांगितलं आणि अशी जर परिस्थिती आणली तर मात्र कोणत्याही परिस्थितीत महायुतीचंच पॅनल होईल आणि त्यावेळेला मुश्रीफ साहेबांना बंटी साहेबाला घेऊ किंवा त्यांना जरा झुकतं माप देण्याची शक्यता त्यांच्याकडे त्यांना करता येणार नाही, कारण ते स्वतः या शासनामध्ये वैद्यकीय शिक्षण मंत्री आहेत आणि फडणवीस साहेबांच्या थोडक्यात आपण मेहरबानी म्हणू त्यांची त्यांच्यावरती प्रचंड मोठी आजची सत्ता जी आहे या सत्तेचं त्यांच्यावरती <clears throat> वरदहस्त आहे. त्यामुळं बंटी साहेब, मुश्रीफ साहेब आणि महायुतीचे सगळे नेते, मग त्याच्यात विनय कोरे साहेब असतील, आवाडे साहेब येतील किंवा चंद्रदीप नरके येतील, हे सगळे एकत्रित येतील.
सहकारात राजकारण नको या भूमिकेत. पण असं घडण्याची शक्यता कितपत? फारच कमी. कारण महायु महायुतीमध्ये <clears throat> Mahadik साहेबांना बंटी साहेबांचा आणि त्यांचा जो वाकडूपणा आहे राजकारणातला हा जर लक्षात घेतला तर त्यांना म मुश्रीफ साहेब चालतात, पण त्यांना बंटी पाटील साहेब चालत नाही. त्यामुळं महाडिक साहेबांच्या महाडिक साहेब, धनंजय महाडिक साहेब, अमोल महाडिक साहेब महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असं राजकारण खेळतील आणि असं राजकारण खेळल्यामुळं आपोआपच काँग्रेस बाजूला जाईल, आमदार बंटी पाटील साहेब बाजूला जातील. अर्थात त्यावेळेला जी पॅनल होतील म्हणजे महायुतीचं पॅनल विरुद्ध महाविकास आघाडीचं पॅनल, असं आघाडी विरुद्ध युती अशी लढत होईल. अर्थात ही लढत होत असताना युतीच्या म्हणजे बहुतांशी सगळे आमदार नेते जे आहेत महायुतीच्या बरोबर आहेत, त्यामुळं हे महायुतीचं जे पॅनल आहे हे स्ट्रॉंग पॅनल होईल आणि बंटी पाटील साहेबांना काही म्हणजे सत्यजित पाटलांच्यासारख्या काही लोकांना घेऊन हे आपलं आता त्यांचे स्वतःचे चार हे आहेतच, तर त्याच्या जोडीला की जे काही जे महाविकास आघाडीचे जे स्थानिक पातळीवरचे नेते आहेत त्यांना घेऊन राजकारण करावं, पण विद्यमान सगळे आमदार जे आहेत ते महायुतीकडे येतील. मित्रांनो, याच्यामध्ये सगळ्यात सगळ्यात मोठी रंजकता ही असेल की अप्रत्यक्षपणे सत्ते म्हणजे जी सत्तास्थानं आहेत, गोकुळ दूध संघ असेल, जिल्हा मध्यवर्ती असेल किंवा रा महानगरपालिका महानगरपालिका आपण सोडून देऊ तात्पुरतं, तर या सगळ्या ठिकाणी म्हणजे महाडिक साहेबांना जे बंटी साहेबाला शह देता येणं शक्य आहे तो त्यांनी सत्तेच्या माध्यमातून ते शह देऊ शकतात आणि इथं जिल्ह्याचं राजकारण बदलल. आणि दोन हजार म्हणून मी म्हणतोय दोन हजार सव्वीस साली जिल्ह्याचं राजकारणाची दिशा बदलणारं ठरवेल आणि त्याची सुरुवात ही आत्तापासून झाली मित्र. आणि ही रंजकता जी आहे ही रंजकता अर्थात महाडिक साहेब स्ट्रॉंग होतील का थोडंसं अवघड दिसतंय, कारण आत्ता हसन मुश्रीफ साहेबांच्याकडं ही सगळी सत्ता आली आणि त्यांचंच राज्य या जिल्ह्यावरती आहे अशी परिस्थिती आहे. सगळं पुढचं बघणं पॅनल कसं होईल काय होईल आणि बंटी पाटलांचं खास करून काँग्रेस महाविकास आघाडीचं पॅनल कसं होईल आणि महायुतीचं पॅनल कसं होईल हे कशावरती राहील, सहकारात राजकारण नको हा बाजूला ठेवून महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी जर लढत झाली मात्र तर मात्र ही रंजकता आहे. आणि दोन हजार सव्वीस साल दोन हजार पंचवीस साल ह्याचं पायाभरणी झाली आहे, दोन हजार सव्वीस साल हे जिल्ह्याच्या राजकारणाच्या बदलाचं म्हणजे राजकारणाचं ते ध्रुवीकरण आहे नेत्यांचं, हे निश्चितपणे दोन हजार सव्वीस साली वेगळं असेल अशी परिस्थिती वाटते. धन्यवाद मित्रांनो, आपल्याला माझा हा विचार कसा वाटला याच्यावर आवर्जून कमेंट्स द्या, लाईक शेअर करा आणि विनंती करतो की या हा हा ही जी पोस्ट आहे या पोस्टला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबून, नोटिफिकेशन दाबून कायमचे सभासद व्हा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.